पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वरला अ दर्जा मिळाल्यानं पालकमंत्री गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वरला भेट दिली आगामी कुंभवेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधू महंत यांना भेटण्यासाठी त्र्यंबकेश्वरला जाणार असल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितलं तर आपण याबाबत काय निर्णय घेणार काय शासकीय परवाही मुख्यमंत्री मोदी आले त्यावेळेला या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे मला वाटतं नाव मागे पुढे नाही पण दोघांची नावे आहेत कुंभमेळा नाशिक असं असं पण प्रचलित नाव होतं त्यामुळे कुंभमेळा द्रंभकेश्वर हे नाव तिच्याबरोबर लागावं दोन्हीचा कुंभमेळा अतिशय महत्वाचं आहे पवित्र स्थानाचं तेवढंच महत्वाचं आहे आणि मुख्यमंत्री मोदयांनी काच सांगितलं सर्व सांगितलं की मुद्दा पुढे आम्ही देवाने चालवतो त्र्यंबकेश्वरला गेले होते की दोन्ही नावं आली पाहिजे दोन्ही नावाचा उल्लेख की झाला पाहिजे खूप काही चालू मत आहे त्यांचं असं मत आहे की खुशी होते खूप कामांना आज पुढे पाऊस काही आणि पुढे कामं बंद राहतील आणि काही वेळेस कामाची घाई होते अर्धवट कामं होतं कुंभमेळ्याच्या आधी आम्ही सर्व कामं पूर्ण त्या ठिकाणी करू असं आमचं सगळं नियोजन झालेलं आहे आमचे अधिकारी आहेत सर्व अतिशय वेगाने कामाला लागलेले आहेत सगळं डिपार्टमेंट आहे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे मुख्यमंत्री महोदय दोन विचारांनी बैठका घेत आहेत सूचना देत आहेत उपमुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब पण मोठे निवडले आहेत अधिकाराला पण त्यामध्ये सगळा आढावा घेत आहेत मला वाटतं शासन या बाबतीमध्ये कुठेही कमी पडणार नाही प्रशासनही कमी पडणार नाही आमची तयारी अतिशय वेगाने सुरू आहे कुंभ पूर्वी म्हणजे त्या तारखेच्या पूर्वी सगळं नियोजित झालेलं आपल्यासाठी म्हणजे अतिक्रमणाचा मुद्दा आहे त्याच्यावर प्रदूषणाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे त्यामध्ये गुणतोच नाही किंवा मुख्यमंत्री महोदयांनी पण त्यांना विषावरचा त्या ठिकाणी आम्ही इथे पण जाऊन रामकुंद आपण बघतो त्या संदर्भामध्ये पाणी स्वच्छ कसा ठेवता येईल तिथलं पावित्य कसं जोपास येईल या संदर्भामध्ये आम्ही अतिशय गांभीर्यन्याविषयी आठ घेतलेला आहे एस टी पी असतील इंडस्ट्रीचे पाणी ते आम्ही ते शुद्ध कसं करता येईल या संदर्भामध्ये सगळं प्लॅनिंग झालेलं आहे ते हजार कोटी रुपयाचे प्लॅन त्या तो उभे करतो आणि हे पाणी शुद्ध करून मगच नलित कसं येईल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे मला वाटतं यश कॉरिडोर करायचं म्हटलं म्हणजे मग आपण बघतोय त्र्यंबकेश्वरला जगभरातून लोक येतात देशातून नाही आणि बाराही म्हणजे गर्दी असते बारा ज्योतिर्लिंगापैकी महत्वाच्या ज्योतिर्लिंगापेक्षा महत्व ज्योतिंच्या त्या ठिकाणी आहे आणि नागपाणी करण्यासाठी वगैरे वेगळं मात्र सत्ता स्थानिक त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आपल्याला क्वॉरिडॉर करायचं असेल तर येणाऱ्या भाविकांची व्यवस्था आपली बघावी लागेल आणि त्यामुळे थोडामोपूर्णमध्ये अतिक्रमण काढावं लागेल पण निश्चित त्यांना कुठे फार जोभावतात त्यांनाही खऱ्या जागेची व्यवस्था आम्ही ठिकाणी करून देऊ त्यांनाही कुठे आम्ही संबंध फेकला तुम्हाला जागाने असं होणार नाही त्यांचं काय कॉम्पेन्सेशन असेल ते त्यांना योग्य दिलं जाईल त्याबाबतीत कोणावरही अन्याय होणार नाही ही भूमिका शास्तात जे पण चम्पकेश्वर सिद्ध झालं पाहिजे तिथं अतिक्रमण करून तिथेही येणाऱ्या भाविकांना तिथे श्वास घेण्यासाठी जागा राहिली पाहिजे असं शास्त्राचं मत आहे आपण विचार केला काय डॉक्टरांचा काय ते डॉक्टरी वगैरे ट्रेसिंग करून गेले तिथं तरी तसाच दिसिंग झाला होतो तिथे बाजूला एक प्रश्नाखाली उतरतो की बाजूला एक छोटंसं क्लिनिक होतं तिथे जाऊन त्यांनी डेटो आलं जे कोण नाव भेटलं होतं त्याने फिटिझं इंजेक्शन घेतलं होतं त्याप्रिशाल उचरण तिथे डॉक्टर आलं की त्यांनी स्वतः नाही मेडिसिन वगैरे दिलेलं नाही पण अँटीबायोटिक दिले ब दर्जाचा आता अ दर्जा झालेला आहे तर कॉरिडॉर आतापर्यंत सँक्शन होत नव्हता तो ब दर्जा असल्यामुळे केंद्र सरकारचा आता होईल का कारण की वाराणसी यांना विश्व काशी विश्वनाथ यांना सगळ्यांना दर्जा झाला उज्जैनला पण झाला पण फक्त ब दर्जा असल्यामुळे आता अ दर्जामुळे आपण करणार निश्चित आता कुठली अडचण त्यात राहिलेली नाही कॉरिडॉर आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे मी पुन्हा सांगेल की खूप मोठा अन्न या स्थानाचा आहे अतिशय निसर्गाच्या निसर्गरम्य ठिकाणी त्या ठिकाणी स्थानांचा आहे त्यामुळे खूप मोठी ठिकाणी असतो देशातूनच जाईल सध्या घरातून भाविकारी करत असतात मला वाटतं की कर्ज आपल्याला करायचं आहे करावं लागेल गर्दी दिवसीची वाढते तर त्यासाठी जास्त आपण सगळे डोके मिळणार असेल आपण चारपर्यंत करतोय सहा करतो रिंगरोड या वगैरे शिक्षण करतो नाशिक त्र्यंबाकेश्वर रस्ता हा पुन्हा पण वाढवत मला वाटतं की जे जे कर्तव्य जर का ते आपण सर्व त्यांच्या करणार आहोत जेणेकरून कुंभमेळ्याच्या काळात जर बारा वाजे कुंभमेळा येतो त्यावेळेला सुद्धा गर्दी होऊ नये ट्राफिक जाम होऊ नये भाविकांना अडचण होऊ नये यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि आपण जर पुण्यात रास्त कुंभ बघितला असेल तर आता तिथली गर्दी जर बघितली तर मला वाटतं गेल्या वेळेपेक्षा नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यामध्ये जेवढी गर्दी होती त्याच्यात चारपट गर्दी यावेळेला असेल चार चारपट गर्दी आहे ठिकाई त्यामुळे आम्हाला सर्व नियोजन रस्त्यांपासून पार्किंगपासून पाण्यापासून किड्याच्या पाण्यापासून स्वच्छ पाण्यात पोहोचतं तिथं कसं काय पोषण राहता येईल कुंडाचं पाणी कसं स्वच्छ ठेवता येईल त्यासाठी आम्हाला करायचं आहे भाजपमध्ये राष्ट्रीय स्तरापासून खालपर्यंत बदल होतील राष्ट्रीय चर्चा आहेत मुंबई अध्यक्षपदासाठी देखील दोन चार स्पर्धा आहे मला वाटतं की आमच्याकडे असं एखादा अध्यक्ष झाला काँग्रेस सरकार अकोली सरकार की तो आमरण तिथे राहतो किंवा उभारण्यासारखा तसं आमच्याकडे नाही आमच्याकडे घोषणाही आहे त्यामुळे आमचं फार मिळत आपल्याला पण आमच्याकडे प्रकाश दक्ष पोलीस न्यूज नाशिक